एकनाथ शिंदेंच्या भ्रष्टाचार आणि गुंडगिरीला मोदी, अमित शाह वैतागले आहेत. छत्रपतींचा पुतळा बनवण्यात शिंदेंच्या मुलाने पैसे खाल्ले, त्यानंतर छत्रपतींचा पुतळा पडला तिथं राणेंच्या पोराने शिव्या देऊन राडा घातला. लाज वाटली पाहिजे होती शिंदेंना पैसे खाताना. इकडे तर नारायण राणेंना काय झालं होतं माहीत नाही. राणेंनी फक्त मारामारी करण्याचं बाकी ठेवलं होतं. निखिल वागळेंनी राणे शिंदेंची कशी पिसे काढली नीट ऐका.
शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याच्या विध्वंसामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पूर्णपणे अडचणीत आलेले आहेत. शिंदेंनी जबाबदारी स्वीकारली नाही, शिंदेना यातलं गांभीर्य कळलं नाही आणि त्यांनी टोलवाटोलवी करायचा प्रयत्न केला असं भारतीय जनता पक्षाच्या हायकमांडचं मत झालेलं आहे. त्यामुळे शिंदे अत्यंत अस्वस्थ झालेले आहेत. भाजप हायकमांडने शिंदे, फडणवीस, अजित पवार यांच्यासाठी काय काय म्हणून केलं. पहिली गोष्ट म्हणजे निवडणुका पुढे ढकलल्या, म्हणजे शिंदे सरकारला वेळ मिळावा म्हणून काय काय उपद्व्याप करण्यात आले हे आपण पाहू शकतो. पुतळ्या कोसळल्यावर त्याची सगळी जबाबदारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी वाऱ्यावर ढकलली. 45 किलोमीटर ताशी वेगाने वारा वाहत होता म्हणून हे झालं. हे तर अत्यंत बेजबाबदारपणाचं लक्षण आहे. शिंदेंनी आधी चौकशी केली असती, नेमकं काय झालंय, SIT नेमली असती, पण त्यापैकी काहीही न करता एकनाथ शिंदे यांनी वाऱ्यावर हे ढकलून दिल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाला आता कपाळावर हात लावण्याची वेळ आलेली आहे, हे लक्षात घ्या. आणि हे सगळं होत असताना म्हणजे काल तर मालवण बंदही झाला, कडकडीत बंद पाळण्यात आला, पण आज तिथे जो प्रकार झाला तो भाजपच्या नेतृत्वाच्या कपाळावरच्या आठ्या वाढवणारा प्रकार झाला. 2 दिवसानंतर तिथे दस्तूरखुद्द नारायण राणे पोचले आणि त्यांनी केवळ मारामारी करण्याचं बाकी ठेवलं होतं. तिथे शिवसेनेचे लोक पोचले होते, आदित्य ठाकरे होते, तिथे नारायण राणे आले, नारायण राणेंबरोबर निलेश राणे आले, पण नारायण राणेंच्या कार्यकर्त्यांना खुमखुमी एवढी की त्यांनी तिथे आदित्य ठाकरे यांच्या विरोधात पेंग्विन पेंग्विन अशा घोषणा द्यायला सुरुवात केली आहे. लक्षात घ्या, लाजीरवाणी गोष्ट म्हणजे पुतळा पडला याचं गांभीर्य सोडून द्या, पुतळा पडला, शिवाजी महाराजांचा अपमान झाला याचं गांभीर्य तर कुठेच राहिलं, पण तिथे हे एकमेकाची चेष्टा करतायत, राजकीय घोषणा देतायत नारायण राणेंचे कार्यकर्ते, याला काय म्हणायचं? म्हणजे माणसाला माज किती असतो बघा. नारायण राणेंनी तर या घोषणा, नारायण राणेंच्या कार्यकर्त्यांनी या घोषणा दिल्या, नारायण राणेंनी अरेरावी केली. नारायण राणेंनी पोलिसांना सांगितलं की तुम्ही जर या लोकांना पुढे जाऊ द्याल तर आम्ही एकेकाच्या घरात घुसून एकेकाला मारू.
पोलिसांसमोर एक खासदार, माजी केंद्रीय मंत्री अशा प्रकारची भाषा वापरतो, याला काय म्हणायचं? याला माज म्हणतात, माज. आणि जर जनतेला हा माज जर जिरवायचा असेल तर आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये जनता नारायण राणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आपलं जे मन आहे, आपली जी शिक्षा आहे ती देऊ शकते, आपलं मन दाखवू शकते. मुद्दा असा आहे, पण शिवसेनेच्या लोकांना, आदित्य ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना किंवा कोणालाही पाहिलं तर नारायण राणेंचा पारा चढतो, त्यांचा स्वतःवर ताबा राहत नाही. तसंच झालं. केवळ आदित्य ठाकरेंना शिव्या देऊन किंवा त्यांची चेष्टा करून ही मंडळी थांबली नाही, तर त्यांनी तिथे नारायण राणेंनी स्वतः ABP माझा या चॅनलच्या रिपोर्टरच्या हातातला बूमसुद्धा, माईकसुद्धा त्यांनी हिसकावून घेण्याचा, तो फेकून देण्याचा प्रयत्न केला. हे लक्षात घ्या. किती मस्ती आहे बघा, किती मस्ती आहे बघा. म्हणजे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे काय झालेलं आहे, जी दुर्घटना झालेली आहे, त्याच्याकडे तर यांचं लक्ष नाहीच. एकमेकांमध्ये मारामारी करण्यामध्ये यांना रस वाटतोय. दुर्दैवी घटना घडल्यावर तिथे मारामाऱ्या करता, धमक्या देता. भाजपचं हायकमांड, मोदी, शाह किंवा इतर नेते यावर खुश होणार आहेत का, याचा विचार करा तुम्ही. निलेश राणे तर तिथे उभं राहून म्हणत होते की आमच्या एरियात हे आले आहेत, तुमचा एरिया ही काय तुमची खाजगी मालमत्ता आहे का मालवणी? तुमचा एरिया म्हणजे मालवणमध्ये महाराष्ट्रातला, देशातला कोणताही माणूस येऊ शकतो. तुमच्या एरियात आले म्हणजे तुम्हाला खाजगी मालकी दिली आहे का कोणी? तिथले अधिकार दिले आहेत का? तिथे बंदोबस्ताची सगळी तयारी तुम्ही करावी, बंदोबस्त करावा असं म्हटलेलं आहे का? असं काही नाही आहे. पण हा आमचा एरिया म्हणजे एखादला गल्लीतला दादा जसं बोलतो तसं या मंडळींनी तिथे सगळं वर्तन केलेलं आहे, लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षाला जर लोकांच्या रोषापासून वाचायचं असेल तर आधी नारायण राणेवर काहीतरी त्यांना उपाय करावा लागेल, हे लक्षात घ्या. याच्यामध्ये आशिष शेलार जे मुंबई भाजपचे अध्यक्ष आहेत ते आज पत्रकार परिषद घेऊन जोरजोरात सांगत होते की विरोधी पक्षांनी असं राजकारण करू नये. आशिष शेलार म्हणाले आपण सगळे मिळून हा पुतळा उभा करू. सगळे मिळून पुतळा उभा करण्यापेक्षा सरकार करेल, 3000 कोटीपेक्षा जास्त खर्च झालेले आहे. पण मुळामध्ये हा पुतळा पडला कसा, चुकीच्या शिल्पकाराला काम दिलं कसं, त्याचं सगळं काम अंदाजाबाहेर झालं कसं, पुतळ्याचा अपमान झाला कसा, या प्रश्नाची उत्तर द्या आणि मग विरोधकांना किंवा जनतेला सांगा की आपण सगळे मिळून पुतळा उभा करू. हा शहाजोगपणा आहे भाजपचा आणि आशिष शेलार यांचा. आता उत्तर द्यायला काय त्यांच्याकडे काही उपाय नाही, उत्तर देऊ शकत नाहीत, त्यामुळे मग म्हणायचं सगळ्यांनी मिळून करू. अरे पाप तुमचं आहे, ते तुम्हाला निस्तरावं लागेल, लोकांना तुम्हाला उत्तर द्यावी लागेल. आणखी एक धक्कादायक घटना सांगतो की हा जो जयदीप आपटे आहे, जयदीप आपटे कोण तुम्हाला माहिती असेल. जयदीप आपटे कालही मी सांगितलं होतं, हा शिल्पकार आहे ज्यांनी हा अत्यंत बेढब असा पुतळा बनवला. हे शिवाजी महाराज वाटतच नाहीत असं आपल्याला अनेक इतिहासकारांनी सांगितलं, संभाजी राजांनी सांगितलं. शिवाजी महाराजांचा एक प्रकारे अपमान करणारा हा पुतळा या जयदीप आपटेने बनवला. जयदीप आपटे याची विचारसरणी काय आहे, तो हिंदुत्ववादी आहे, तो सनातनवाला आहे, या खोलात मी शिरू इच्छित नाही. पण पुतळा बनवताना त्याचा हेतू स्वच्छ होता का, हा प्रश्न आता अनेक जण सोशल मीडियावर विचारतायत. आणि सगळ्यात गंभीर गोष्ट म्हणजे हा जयदीप आपटे पोलिसांच्या स्वाधीन होण्यापेक्षा आता फरार झालेला आहे. फरार झालेला हा जयदीप आपटे हा जर हिंदुत्ववादी परिवारातला आहे, हा जर श्रीकांत शिंदेच्या जवळचा आहे म्हणून त्याला काम दिलेलं आहे, इतकं 3000 कोटींच्या वर या पुतळ्याचा खर्च आहे, एवढं मोठं काम या तरुण माणसाला दिलेलं आहे. आता पोलिसांना सामोरं जाण्याऐवजी हा पळपुटेपणा करतोय, फरार होतोय, पळून जातोय. कल्याणमधल्या आपल्या घराला कुलूप राहून हा आणि याचे घरचे सगळे जण पळून गेलेले आहे. माझा प्रश्न असा आहे, हा पळून गेला की ह्याला पळून जायला मदत केली? हा जर श्रीकांत शिंदेच्या जवळचा असेल किंवा एकनाथ शिंदेच्या जवळचा असेल किंवा एकनाथ शिंदेचा परिचित असेल तर तो कुठे गेला हे एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे किंवा त्यांच्या परिवाराला माहीत नाही? हे शक्य तरी आहे का? माझा असा संशय आहे या जयदीप आपटेला पळून जायला कुणीतरी संबंधितांनी मदत केलेली आहे. कोणी केलेली आहे? हा जयदीप आपटे कुणाच्या जवळ आहे, कोणत्या परिवाराच्या जवळ आहे हे तपासलं पाहिजे. म्हणजे जर हे प्रकरण सोपं व्हायचं असेल तर जयदीप आपटेला पहिल्यांदा अटक झाली पाहिजे. त्याच्यावर FIR झालेला आहे. तो परवा निघाला होता मालवणला जायला, मी मालवणला जातोय असं तो काही पत्रकारांना म्हणाला, पण तो मालवणला पोलिसांकडे पोचलाच नाही. आज तो फरार झाल्याची बातमी आलेली आहे. फरार होऊन कुठे गेला म्हणजे काहीतरी खोट आहे. हा घाबरलाय, याच्या कामामध्ये काहीतरी खोट आहे, यांनी काहीतरी गफलत केली आहे. सगळ्यात दुःखाची गोष्ट ही आहे मित्रो की पुतळा पडला परवा परवा दुपारी 1 वाजता आणि काल मुख्यमंत्री दहीहंडी साजरी करायला गेले. खरं तर कुणीच दहीहंडी साजरी करायला नको होती या दुःखामध्ये. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, महाराष्ट्राला धक्का बसला, आता कोणताही उत्सव साजरा करायची गरज नाही. मनसेनी बदलापूरच्या बलात्कारामुळे दहीहंडी सादर करण्याचं रद्द केलं होतं. मला त्यांचं अभिनंदन करायचं आहे, कारण मनसेचे आमदार राजू पाटील यांनी ही संवेदनशीलता दाखवली. पण मुख्यमंत्र्यांच्या टेंभी नाक्यावर गोविंदाला बोलवून काल दहीहंडी होत होती, पुतळा पडला, त्याचं दुःख वगैरे यांना काही आहे की नाही हा प्रश्न विचारण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही दहीहंडी रद्द करू शकत नव्हतात?
इतकी भयंकर दुर्घटना घडलेली आहे, त्याआधी बदलापूरचा बलात्कार झालेला आहे, लैंगिक शोषण झालेलं आहे, तरी तुम्ही दहीहंडी आणि उत्सव अशा प्रकारे थांबू शकत नाही? तुमच्याकडे काही संवेदनशीलता नाही? हा प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारला पाहिजे. यांच्या पक्षाचा कार्यकर्ताच महिला पत्रकारांना धमकी देतोय, तुझ्यावर बलात्कार झालाय का असं विचारतोय. काय यांची संवेदनशीलता आहे? शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यावर सुद्धा हे दहीहंडी खेळतायत मुख्यमंत्री. काय यांची संवेदनशीलता आहे? भारतीय जनता पक्षाने जर त्यांच्यात हिंमत असेल भाजपच्या श्रेष्ठींमध्ये, तर शिंदेंवर कारवाई केली पाहिजे. संवेदनशून्यतेबद्दल शिंदेंवर कारवाई केली पाहिजे. पण भाजपमध्ये सुद्धा एवढी संवेदनशीलता आहे कुठे? मोदी फार तर रागवतील शिंदेना, अमित शाह फार तर त्यांना रागे भरतील, पण बाकी काही करणार नाहीत, कारण त्यांची संवेदनशीलता सुद्धा शून्यावर जाऊन पोहोचलेली आहे, हे लक्षात घ्या. मी इतकंच सांगतो, ज्यांना या राज्यातल्या निष्पाप मुलींची काळजी घेता येते नाही, ज्यांना महाराष्ट्राचं दैवत असलेल्या शिवाजी महाराजांची काळजी घेता येत नाही, ते राज्य करायला नालायक आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो.